मित्रांनो, हा प्रश्न देखील आपल्या एका सबस्क्रायबरने विचारला आहे, तर कर्क राशीशी रिलेटेडच आहे. तर काही मुक्का मार कर्क राशीचा दिसत नाही, भावनांच्या खोल जखमा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो जेव्हा कोणी म्हणतं तू खूप इमोशनल आहेस, हा वाक्यप्रयोग कर्क राशीच्या लोकांसाठी अपमानासारखा वाटतो. त्यांच्या भावना सत्य असतात, पण त्यांना इमोशनल म्हणून डिसमिस केलं जातं. त्यांना वाटतं माझं खरं कधी ऐकून घेतलं गेलंच नाही. आईवडिलांच्या उपेक्षेचा खोल मुक्का म्हणजेच कर्क राशीच्या व्यक्ती आईवडिलांच्या प्रेमासाठी आयुष्यभर भुकेला असतो. पण जर बालपणी निग्लेक्ट, कम्पेअर किंवा अपमान झाला असेल तर त्यांचा एक खोल जखम तणाव तयार तयार होतो, जी आयुष्यभर भरत नाही. उदाहरणार्थ, तू काहीच करत नाही, बघ तुझ्या बहिणीला, हे वाक्य एका मुलाच्या मनात तीस वर्ष राहील. मैत्रीतून आलेली फसवणूक. कर्क राशी भावनिक गुंतवणुकीत फार खोल जातात. जर त्यांचे विश्वासू मित्र त्यांच्या भावना वापरून निघून गेले तर त्यांना कोणावरही पुन्हा विश्वास ठेवणं कठीण होतं, पण ते हे कधीच सांगत नाहीत. पार्टनरच्या भावनिक दुर्लक्ष केल्याचा त्रास. मित्रांनो, कधीकधी त्यांचा जोडीदार, बायको, नवरा फक्त व्यावहारिक गोष्टींमध्ये अडकतो आणि कर्क व्यक्तीला भावनिक पातळीवर एकटं वाटू लागतं. तू नेहमी रडतोस, हेच तुझं ड्रामा आहे, ही वाक्य त्यांच्या आत्म्यास धक्का देतात. आईपण आणि वडीलपण स्वतःला हरवणं. कर्क राशी मुलांसाठी जगते, पण हळूहळू त्यांच्या स्वतःच्या ओळखीचा विसर पडतो. उदाहरणार्थ, आई म्हणून मी सगळं केलं, पण कोणीतरी विचारलं का की मी काय आहे? सासरच्या घरात स्वतःचं न मानणं. कर्क स्त्रियांना सासरच्या माणसांनी एकटी, परकी वाटायला लागते. त्या प्रयत्नात करतात, पण त्यांना स्वतःसारखं मानलं जात नाही. मुक्का म्हणजे तिने सगळं केलं, पण आजही काही लोक म्हणतात ही आपली नाही. कामाच्या ठिकाणी शांत स्वभावाचा गैरफायदा. कर्क राशीचा माणूस फार कधी तक्रार करत नाही, त्यामुळे सहकारी किंवा बॉस त्याला काम देऊन विसरतात. प्रमोशन, कौतुक, ओळख काहीच मिळत नाही आणि तरी ते ओके आहे म्हणतात, पण आतून कोसळतात. कोणी विचारत नाही तू ठीक आहेस का? कर्क राशीचा माणूस सर्वांना विचारतो, सर्वांचं घेतो, पण कधीच त्यांना त्याला विचारत नाही कोणी तू खरंच कसा आहेस? हा मुक्का म्हणजे भावनांचा एकतर्फी वाहता नदीत वाहून जाणं. नातेसंबंध टिकवताना स्वतःला गमावणं. कधी नातं वाचवण्यासाठी, शांतता ठेवण्यासाठी, वाद टाळण्यासाठी कर्क व्यक्ती अनेक गोष्टी गिळतो, पण जसजसा वेळ जातो तसतसं ते स्वतःचं खरं रूप गमावून बसतात.
धार्मिक श्रद्धेवरही प्रश्नचिन्ह. मित्रांनो, कर्क राशी अनेकदा अंतर्मुख व भाविक असते, पण जेव्हा ते ईश्वराच्या निद्रेवर वाईट अनुभव घेतात, जसे अपत्य नसणं, अपघात, मृत्यू, दारिद्र्य, तेव्हा त्यांचा आत्मविश्वास तुटतो. तरी ते गप्प राहतात, कारण बाहेर श्रद्धाळू म्हणलं जातं, पण आत कुणी विचारत नाही, तुझा देव तुझ्यासोबत आहे का? आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, कर्क राशीचे मुके हे फिजिकल नसतात, ते मानसिक, भावनिक आणि आत्मिक असतात. त्यांना दिसत नाही, पण ते मन पोखरतं. त्यांच्या प्रत्येक शांततेच्या मागे एक मोठा संघर्ष असतो. त्यांच्या प्रत्येक हसण्यामागे थांबलेले रडणं असतं. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर ते देखील मांडा. धन्यवाद.